सचिव पंजाबराव शिंदे साहेब.
एक दिया शहीदों के नाम या कार्यक्रमाअंतर्गत आज शहीद स्मारक जे आहे या ठिकाणी माजी सैनिक, आजी माजी सैनिक आहेत त्यांचा आज हा एक दिया शहीदों के नाम हा कार्यक्रम जो आहे या ठिकाणी आहे. सर्व माता भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांच्या आणि माजी सैनिकांच्या उपस्थितीत हा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी संपन्न होतोय. रिटायर्ड कर्नल सुहास जतकर सर आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगाल की आज शहीदांना या ठिकाणी आठवण केली जाते आणि जे सीमेवर आता आहेत त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी आठवण केली जाते आणि आज हा दिवा, आज दिवाळीचा उत्सव आहे, लक्ष्मीपूजन आहे आणि आज त्यांची आठवण आपल्या सर्व माजी सैनिकांच्या माध्यमातून होते. काय भावना आहेत आजच्या?
भावना अशा आहेत, आम्ही सुद्धा फौजमध्ये होतो, तर फौजमध्ये आम्हाला क्वचितच एखादी दिवाळी आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या गावी मिळायची. तर त्या ज्या भावना असतात, ते जे दुःख असते आम्हाला माहिती आहे. जे सीमेवर आहेत आता सैनिक, त्यांच्या काय दुःख आहे, दुःख आहे, भावना आहेत. आणि ज्यांचे घरचे नाही आहेत, जे शहीद झालेले आहेत, त्यांच्या तर अजूनच जास्त भावना आहेत. आमचा एक छोटासा प्रयत्न आहे सगळ्या बुलढाणाकरांच्या आणि संघटनेच्या मार्फत की आज शहीद स्मारकावर आपण त्यांना एक पणती देऊन त्यांची आठवण करतो आणि जे सीमेवर आहेत त्यांची सुद्धा आठवण करतो आणि आमच्या भावना व्यक्त करतो बुलढाण्यातर्फे.
मला सांगाल की आता जे सर्व सध्या सीमेवर आहेत किंवा ते कार्य कार्यरत आहेत सध्या, त्यांना देखील या ठिकाणी आठवण केली जाते, त्यांची देखील आठवण केली जाते, कारण ते कर्तव्यावर असताना देशातील सर्व जे नागरिक आहेत ते या ठिकाणी सुरक्षित आहेत. त्यांना काय संदेश द्याल, कारण ते आज घरी नाही आहेत, त्यांच्या घरचं कोणीतरी हे सीमेवर आहे, काय सांगाल?
आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, कारण की आम्ही तर तसं त्यांना सांगू शकणार नाही, पण मीडियातर्फे ते कुठे ना कुठे ऐकतील अशी आमची भावना आहे की बा तुम्ही नाही म्हणून तुमची आठवण काढत नाही कोणी असं नाही आहे. आम्ही तुमची आठवण काढतो, आम्ही तुमच्या परिवारासोबत आहे, आम्ही तुमच्या सगळ्या कुटुंबासोबत आहे आणि तुम्ही काही काळजी करू नका. जसे आम्ही कामं करून रिटायर होऊन आला, तुम्ही सुद्धा सुखरूप या आणि आम्ही तुमच्या ह्या कार्याचं खूप कौतुक करतो, हे तुम्ही समजून घ्या.
निश्चितच तर देशावर देशासाठी कर्तव्यावर असले जे सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत, यांनी देखील सीमेवर काम करणाऱ्या या सैनिकांच्या आठवण म्हणून या ठिकाणी एक दिया शहीदों के नाम लावून त्यांची आठवण जी आहे ती केलेली आहे. ताई देखील आपल्यासोबत आहेत. ताई, मला सांगाल की ज्या वेळेला सैनिक सीमेवर असतो त्यावेळेला तुमचे मिस्टर देखील सीमेवर होते, काय नेमकं आज वाटतंय? कारण आज एक शहीदांच्या नावानं दिवा लावला जातो, काय भावना?
निश्चितच चांगलं वाटतं, कारण की आज माझ्या घरची शहीद होऊन बत्तीस वर्ष झालेले आहे, परंतु आजपर्यंत असं कुठे झालेलं नव्हतं. पण आज इथे शेळके साहेबांच्या, जतकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्र येतो आणि शहीदांसाठी आठवण म्हणून एक दिवा लावतो. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्ही सर्व एकत्र कुटुंबाप्रमाणे हे सर्व आमच्यासोबत राहतात. आम्हालाही वाटतं की नाही, आणि सैनिक जे सीमेवर आहे त्यांना पण असंच सांगू इच्छितो, तुम्ही तिथे जरी आहे तरी तुमच्या कुटुंबासोबत गावातील प्रत्येक व्यक्ती आहे.
निश्चितच, तर गावातीलच नाही तर देशभरातील प्रत्येक व्यक्ती जो आहे हा सीमेवर तैनात असलेल्या सैनिकासोबत आहे. सर, मला सांगेल की काय संदेश द्याल? आज लक्ष्मीपूजन आहे, दिवाळीचा उत्सव आहे, सैनिक सीमेवर आहेत, जे शहीद झाले त्यांच्यासाठी आपण इथं दिवा लावला आहे, काय भावना आहे?
खरं सांगायचं जर झालं तर आपण आज या ठिकाणी सुरक्षितपणे उभा आहोत आणि एक दिया शहीदों के नाम हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आपण करत आहोत. तर याचं सर्व श्रेय जातं जो जवान, जो शिपाई आज देशासाठी डोळ्यात तेल घालून सीमेवर उभा आहे आणि देशाची रक्षण करत आहे. खरोखरच याच्यापेक्षा मोठं मला तरी वाटतं की काही नाही. आम्ही आर्मीमध्ये किंवा डिफेन्समध्ये सर्व्हिस केली म्हणून नाही, पण खरोखर देशातल्या प्रत्येक नागरिकाची ही भावना असली पाहिजे की आपल्या देशासाठी म्हणजे ज्या हुतात्म्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि त्या स्वातंत्र्याला कायम ठेवण्यासाठी आमचा जो सैनिक देशासाठी आणि ते स्वातंत्र्य कायम ठेवण्यासाठी अहोरात्र सीमेवर लढतो आणि त्यातूनच काही आपल्या बांधवांना प्राणाची आहुती द्यावी लागते आणि त्या जवानांची, त्या शहीदांची, हुतात्म्यांची आपण सर्वांनी जाण ठेवून आपण या ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम केले पाहिजे. आणि हे फक्त सैनिकांनी किंवा माजी सैनिकांनीच नाही केले पाहिजेत, तर सामान्य सर्व नागरिकांनी हे सर्व भान ठेवलं पाहिजे की आपण या ठिकाणी जर सुरक्षित आहोत तर त्या सैनिकामुळे सुरक्षित आहोत. जसा देशाचा पोशिंदा शेतकरी आहे तसाच देशाचा रक्षणकर्ता हा सैनिक आहे. आणि शहीद सैनिकाला आपण असं समजा की एका वर्षामध्ये पाच वेळेस तरी आठवण केली पाहिजे. एक दिवाळीच्या दिवशी एक दिया शहीदों के नाम, पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला कारगिल विजय दिवस आणि एकाहत्तरचा जो विजय दिवस आहे या दिवशी तरी आपण पाच दिवस आपण आठवण केली पाहिजे. आणि म्हणूनच कर्नल स जतकर साहेबांच्या मार्गदर्शनात आणि या ठिकाणी आपले लोकप्रिय आमदार संजयभाऊ गायकवाड आहे, ज्यांनी की या आपल्या Buldhana जिल्ह्यातील जे बी शहीद सैनिक आहेत त्यांना अजरामर केलेलं आहे.
ह्या जो बी आपल्याला या ठिकाणी स्मारक दिलेलं आहे, या स्मारकाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे जे शहीद सैनिक आहेत ते अजरामर झालेले आहेत. आणि जतकर साहेब आणि आम्ही सर्व मिळून त्या ठिकाणी या देशासाठी ज्यांनी बलिदान केलेलं आहे त्यांना आम्ही आठवण करतो. आणि हे जे पाच दिवस आहेत या पाच दिवशी आम्ही या जवानांना आठवण करून त्यांचा सन्मान करतो, त्यांना श्रद्धांजली देतो आणि एक प्रकारे ते ह्या माध्यमातून अजरामर झाल्यासारखं आम्हाला वाटतंय. आणि खरोखरच ही एक आमच्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे की आपल्या बुलढाण्यासारख्या पहिल्यानं या ठिकाणी खूप मागासलेला जिल्हा मानायचे. आपण वास्तविक पाहता मा जिजाऊ ज्यांनी की हिंदवी स्वराज्याचा संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजासारखा हिरा आपल्याला दिला आणि अशा या जिल्ह्यामध्ये आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये आपण आपलं नाव कुठंच करू शकत नव्हतो, पण आज या शहीद स्मारकाच्या माध्यमातून विविध ठिकाणावरून माजी सैनिक किंवा आणखीनही कार्यकर्ते किंवा नेते लोक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी या शहीद स्मारकावर नतमस्तक होतात. याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्हाला गर्व आहे. आणि खरोखर असे स्मारक हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये बनले पाहिजे. प्रत्येक आणि हे जे आपलं एक स्मारक आहे, या स्मारकाची एक विशेषता आहे. आपले जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान बनले आणि त्यांनी दिल्लीमध्ये जे स्मारक बनवलेलं आहे आम्ही त्याचंच अनुकरण केलेलं आहे. आणि आम्ही आता एक रणगाडा ज्याला टँक म्हणतात आणि एक हवाई जहाज एअरक्राफ्ट, तर हे दोन्हीचे आम्ही आता एक statement of case ministry of डिफेन्सला पाठवलेले आहे आणि लवकरच ते या ठिकाणी येईल. आणि आम्ही पालकमंत्र्याकडे आणि माननीय आमदार धर्मवीर संजयभाऊ गायकवाड यांच्याकडे आणि कलेक्टर साहेबाकडे एक नॅशनल फ्लॅग जो लागणार आहे जवळपास शंभर फुटाचा, त्याची मागणी केलेली आहे. आणि ह्या सर्व तिन्ही वस्तू या ठिकाणी ज्यावेळेस येऊन लागतील त्यावेळेस हे स्मारक मला तरी वाटतं की आपल्या भारतातून लोक पाहायला येतील. हे आता सध्या भारतातलं नंबर दोनचं स्मारक आहे ज्याच्यावर की राजमुद्रा बसलेली आहे. आणि खरोखरच मला अभिमान आहे, कर्नल जतकर साहेबाचं मार्गदर्शन आहे आणि आमदार संजय भाऊ गायकवाड यांची आमच्या सैनिकांच्या प्रती एक आपुलकीची भावना आहे, त्यातून हे सर्व उभं झालेलं आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
निश्चितच तर जे हे स्मारक आहे हे देशभरातील दुसऱ्या क्रमांकाचं स्मारक असल्याची भावना आहे आणि या ठिकाणी जे टँक आहे, एअरक्राफ्ट आहे ते देखील या ठिकाणी लागणार आहेत आणि शंभर फूट उंचीचा जो नॅशनल फ्लॅग आहे त्या फ्लॅग लावण्याची देखील मागणी जी आहे ती केली जात आहे. करपे सर आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगाल आजच्या दिवशी काय नेमक्या भावना आहे? शहीद स्मारकावर दिवा लावला आहे, कार्यरत शहीदांना या ठिकाणी आठवण केली आहे, काय सांगाल थोडक्यात?
एक दिया अपने शहीदों के नाम, ये जो ये है हमारे हे जे आपलं कार्य आहे हे आपल्या सगळं माजी सैनिकाकरता आणि सर्व भारतीय लोकांकरता एक अभिमानाची गोष्ट आहे. या दिवशी आपण या या म्हणजे सर्व माजी सैनिक आपण आठवण करत आहोत, कारण जे सैनिक आहे आपले जे सीमेवर आहेत ते अहोरात्र प्र-, प्रहार करून आपल्या देशाचे रक्षण करत, त्यांच्यामुळेच आपण इथं सुरक्षित आहोत. आज आपण जे पी आहे ते या ठिकाणी आहे, त्यांच्यामुळे आपण सर्व या ठिकाणी झोपून जे बी आपले म्हणजे आपल्या देशामध्ये जे बी आपण प्रगती करतोय ते फक्त त्यांच्यामुळेच करत आहे. कारण ते जर आपले सीमा सुरक्षित आहे राहील तेव्हाच आपण इथं आपण सुरक्षित राहू. तर ते जर तिथं, अं, त्यांच्यामुळे आपण सुरक्षित आपला देश इथं प्रगती करत आहे ठिकठिकाणी. आणि मोदी साहेबांचं आपलं जे आहे या ठिकाणी त्यांचं माजी सैनिकाकरता फार मोठं का प्रयोग दिलेलं आहे. त्यांचं प्रत्येक काम जे पहिलं होतं आपल्या की त्यांचं म्हणतं म्हणजे आपल्याला त्यांनी जी सूट दिलेली पहिले जे होती की आपल्याला की सांगायचे की आपण आप-, म्हणजे आपल्याला पहिले फ्री हँड नव्हतं, पण आता मोदी साहेबांमुळे काय मोदी साहेबांनी काय केलेलं आहे सीमेवरती सगळ्यांना एक म्हणजे फ्री हँड दिलेलं आहे. त्यामुळे आपलं कोणतेही आपला म्हणजे म्हणजे दुश्मन आतंकवादी किंवा दुश्मन ते आपल्या इकडे येऊ शकत नाही आणि ते सतत आपल्या भारताची जी बॉर्डर आहे ती म्हणजे पूर्ण सु-, सुरक्षित असल्यामुळे आपण इथं आपल्या देशाची फार प्रगती करत आहोत.
निश्चित निश्चितच. तर आज हा दिवाळीचा सण आणि जे माजी सैनिक आहेत, सैनिक आहेत यांनी या शहीद स्मारकावर येऊन जे शहीद झालेले जवान आहेत त्यांची आठवण म्हणून एक दिया शहीदों के नाम आणि जे कार्यरत सैनिक आहेत त्यांची देखील आठवण या ठिकाणी केलेली आहे. त्यांची आठवण जी आहे ही भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी करावी अशी भावना देखील या ठिकाणी व्यक्त केली जाते. कारण प्रत्येकासाठी सैनिक जो आहे तो सीमेवर डोळ्यात तेल घालून उभा आहे, तो तैनात आहे, तो तैनात आहे म्हणूनच आपण या ठिकाणी जे आहे आपण आनंदाने आणि सुखसमाधानाने हे सण उत्सव जे आहेत मोठ्या उत्साहात साजरे करू शकतो. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.